ठिकाणी भाषण न करता मी एक दोन शब्द या ठिकाणी लिहिलेले आहे, ते तुमच्यासाठी मी या ठिकाणी सादर करतो. तर आपण फक्त भारतीय बना. काही देशद्रोही आपल्याला हिंदू बनवतील, मुसलमान बनवतील, पण आपण फक्त भारतीय बना आणि आपण फक्त भारतीय बना. मंदिर मस्जिदच्या नावाखाली आपल्याला आपापसात लढवतील, जातीभेदाचे आपल्यात विष पेरतील. कोणी आपल्याला हिंदुत्ववादी, तर कोणी आपल्याला आतंकवादी, तर कोणी आपल्याला नक्षलवादी बनवतील, पण आपण फक्त भारतीय बना, आपण फक्त भारतीय बना. तोडा फोडा आणि राज्य करा या सडक्या विचाराचे आपल्या जातीपातीचे विष पेरतील. हिरव्या, भगव्या, निळ्या रंगासाठी निरागस हिंदू मुस्लिमांचे एक समान लाल रक्त सांडवतील. धर्माच्या नावाखाली आपल्याला आतंकवादी कसा बनवतील, पण आपण भारताच्या सुरक्षासाठी मिसाईल बनवणारे APJ Abdul Kalam बना, APJ Abdul Kalam बना. दोन पैसे कमवता कमवता सारी जिंदगी गेली, आपापसात कधी वैर झालाच नाही. दिवाळी आणि ईद एकमेकाशिवाय कधी साजरीच झाली नाही. पण काही देशद्रोही आपल्याला हातात बंदूक व तलवार देतील, पण आपण हातात पेन घेऊन भारतीय घटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावानी वकील डॉक्टर होऊन आपण फक्त इन्सान बना, इन्सान बना. या भारतात ना हिंदू धोक्यात आहे, ना मुसलमान धोक्यात आहे, इथे फक्त जातीवादी राजकीय लोकांचं राजकारण धोक्यात आहे. काही सडक्या विचारांचे आपल्या जातीपातीचं विष पेरतील, पण आपण 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे बना, मावळे बना. मला या ठिकाणी मान्यवरांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद आणि सर्व मुस्लिम बांधवांना ॲडव्हान्समध्ये ईद मुबारक. धन्यवाद.